एका वा वाचाळवीरांचे आपण स्टेटमेंट ऐकल्यानंतर महाराष्ट्राच्या सगळ्यांच्या लक्षात आलं. खरं तर एक चांगल्या प्रकारची शिस्त, विरोधकांना पण एक रिस्पेक्ट देणं आणि साहित्य, कला, संस्कृती, क्रीडा सगळ्या क्षेत्राशी समरस होऊन त्यांचेही प्रश्न समजून घेणं ही परंपरा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरुवातीला राज्याचे प्रमुख या नात्याने चालू केली आणि नंतर पण अनेक मुख्यमंत्र्यांनी ती टिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, ही गोष्ट नाकारता येणार नाही. परंतु त्यावेळेस त्यांची भाषणं, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं व्हिजन जे आता आपल्याला एम I D C दिसतात, अनेक जे आपल्याकडं धवल क्रांती झाली असेल, उद्योगधंद्यामध्ये आपल्या इथं क्रांती झाली असेल, आपल्याकडे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाले असतील, त्या सगळ्याचा पाया रचण्याचं काम त्या काळामध्ये चव्हाण साहेबांनी केलं. त्याच्यामुळं महाराष्ट्र कदापि चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही, ही आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी congress पक्षाची विचारधारा, शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्ही आमचं एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढं जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. चव्हाण साहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी congress पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे, त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना सांगा आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेनी, रस्त्यानी आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे, सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमाने पुढे देण्याच्या करता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाण साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
सीएम पदाचा फॉर्म्युला सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे?
काय नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरवू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडं. त्याच्यामध्ये ऐका तरी तुम्ही तू लगेच दुसराच प्रश्न काढताय. काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी congress पक्षाच्या आमदारांनी केली, सर्व अधिकार मला दिले. मला वाटतं एकनाथराव शिंदेंची नेता निवड काल संध्याकाळी केली, त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेता निवड काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल. आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू, वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार, आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. पत्रकार मित्रांनो, मी सहज बघत होतो, राज्याची निर्मिती एक मे एकोणीसशे साठला झाली. आज आपण आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. ह्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा, ज्यावेळेस congress पक्ष मजबूत होता तो तेव्हा दोनशे बावीसपर्यंत गेलेला होता. आज तो आकडा दोनशे बत्तीस ते तेहतीसपर्यंत पोचलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती, एखादी आघाडी, एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय. वेगवेगळ्या लाटा आल्या. इंदिराजींची लाट आपण बघितली, मोदी साहेबांची दोन हजार चौदाची लाट आपण बघितली, आपण त्या ठिकाणी राहुल राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली, अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या. परंतु ह्यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं. आम्ही योजना चांगल्या दिल्या, केंद्र सरकारने आम्हाला, मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली. आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभा लाभ देणाऱ्या योजना होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्यापर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात, धर्म, भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना हे लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं. मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता महायुती आणि महायुतीचे घटक पक्षांचे सगळे नेते मंडळी, उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही. आज चव्हाण साहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून नाही आला. शोकांतिका कशी, लोकांना जे पटतं तेच लोक करतात.
दादा, मोठं राज्य मोठं राज्य भाजपने घेतलं, छोटं राज्य झारखंड congress ला दिलं, म्हणजे मोठ्या राज्याचं
काल पवार साहेब काल पवार साहेब बोलताना असं म्हटले.
हे का, मी काल पवार साहेबांची ती प्रेस वाद ऐकली.
वलय.
आता त्याच्यामध्ये ते हरियाणा दिलं आणि ते घेतलं आणि जम्मू काश्मीर, काय होतं, पवार साहेब फार मोठे नेते, त्यांच्या प्रत्येक बोलण्याच्या संदर्भामध्ये बातमी होती, कुठलंही स्टेटमेंट त्यांनी केलं तर. पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, ही मॅटर कोर्टात गेलेली होती. सुप्रीम कोर्टाने पण मागं सांगितलेलं होतं की ई व्ही एममध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, ई व्ही एम मशीन हे व्यवस्थित आहे. आणि आपल्या एवढ्या निवडणुका झाल्या, सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता मग पंजाबसारखं राज राज्य त्यांच्या ताब्यात गेलं, कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं, तेलंगणासारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, दिल्लीसारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, अशी कितीतरी राज्य, पश्चिम बंगाल तुम्हाला आठवत असेल ते राज्य ताब्यामध्ये गेलं. अशा गोष्टी झाल्या ना, असं कसं नाही म्हणता तुम्ही?
दादा, लाडकी बहीण योजना लाडकी बहीण योजना पत्त्यावर पडली असं महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढलाय.
दादा, संख्याबळ संख्याबळ
हो का, लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे मनापासून आभार.
संख्याबळ आणि समीकरण पाहता अजितदादांना सीएम पदाची संधी मिळणार नाही असं रोहित पवार रोहित पवार
तुला सकाळपासून कोणी भेटले हो का? इतरांनी काय म्हणावं, प्रत्येकाने आपलं आपलं खाली काय आहे ते बघा ना. आमचं कशाला काळजी करता? आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार, आमचं महाविकास आघा महायुती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण, कार्यकर्ते खंबीर आहेत.
त्याला जोडून आम्हाला किमान अजितदादा दोन वर्ष तरी अं, मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असं अपेक्षा आहे
दादा मिळू शक दादा मुख्यमंत्री पद
कुणाला ते आमचं आम्ही ठरवू.
जनतेला.
मंत्रिमंडळाचा काही फॉर्म्युला ठरलेला आहे का?
दादा, शरद पवार काल शरद पवार काल असं म्हटले
दादा दादा
जुन्या मंत्र्यांना कंटिन्यू करणार आहात काय?
की आमच्याकडून गेलेले आणि निवडून आलेले जे सगळे नेते आहेत, ते आमदार आता निवडून, त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे तो ठेवला नाही, असं कालच्या प्रेसमध्ये शरद पवारांनी म्हटलेलं आहे.
दादा
काय त्याच्याकडे
नाही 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 तुम्ही कसं बघता? आम्ही आलोय ना, आम्ही ठेवलंय ना, आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीचे तिथं असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर. आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नावं ठेवणार आहे तुम्हाला माहीत नाही. आपल्याला एक माहिती आहे का, अठ्ठ्याहत्तरला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता, चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता. तुम्ही का का पोहोचता आता? सगळे सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत. आम्ही केलं की ते चुकीचं. आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचारांनी चाललेलो आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आहे, आम्ही सांगतोय ना.
दादा, सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून?
हो आहे.
येस.
मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का? जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं जाणार आहे?
नाही, ते आमचं आम्ही ठरवू, त्याचा फॉर्म्युला वगैरे नाही. आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवू. भाजपनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला आहे,
अरे बाबा, एकोणतीस असल्याशिवाय विरोधी पक्षनेता मिळू शकत नाही.
मिळणार नाही. पण राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या अं, महाविकास
दा-
त्याचा परिणाम होणार आहे.
आघाडीकडून होतील की नाही अशी शंका आहे.
दादा जरा जरा मोठं मन दाखवून तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
तुम्ही तुम्ही मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार का?
ए, आमचं मन आता पार फुटायला लागते. मोठं मन, मोठं मन. तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं की केंद्रामध्ये एक चोपन्नच्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का? नाही मिळालं. मग इथं कशी अपेक्षा धरता तुम्ही?
सक्षम लोकशाहीसाठी पाहिजे ना विरोधी पक्षनेता.
हो हो, तुलाच करायचं आहे.
हे बरं, राज्यसभेत
दादा दादा पहिल्यासारखं साताराकडे तुमचं लक्ष ला- राहणार आहे का?
हो, पहिलं तुझ्याकडे, मग बाकी. हे ह्याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या. सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं आणि इथं खूप चांगले कार्यकर्ते, चांगली जनता आहे, चांगले सगळे पत्रकार वित्रकार सगळे चांगले आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडतं.
चांगलं.
मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुकतं मापच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालही केलाय, आजही करतोय, उद्याही करत राहील जोपर्यंत माझ्या हातात आहे तोपर्यंत.
दादा दा- दादा लाडकी बहीणमुळे जो आर्थिक ताण आलाय राज्यावर, एक प्रकारे तुमचीच नाराजी होती अशी एक चर्चा होती, अ, तो ताण आता पुढचा.
हे माझी नाराजी असती तर मी योजना सभागृहात वाचून दाखवली असती का रे? मला जे पटतं, तुम्ही मला इतके वर्ष ओळखता, एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकली तर मी इथं सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेसात न पाणी पिता न काही करता इथं बसलेलो आहे, आत्मक्लेश केलेला आहे तो जाणता. मी कशाला काय, मला जे योग्य वाटतं, जे राज्याच्या हिताचं आहे, जे आर्थिक शिस्त न मोडणार आहे त्याच गोष्टी आम्ही करतो. आणि तुम्ही मला सांगा, मी त्यावेळेस पंच्याहत्तर हजार कोटीमध्ये हे सगळं बसवायचं गणित, आम्ही फायनान्सचे लोक, पा प्लॅनिंगचे लोक ज्यावेळेस बसलो, काही रिटायर झालेल्या तज्ज्ञांशी पण मी चर्चा केली. म्हणजे तज्ज्ञ म्हणजे कोण, A C S finance retire झालेले अशांची. त्यावेळेस आपलं साडेसहा ते सात लाख कोटीचं बजेट, मागच्या वेळेस साडेसहा लाख कोटीचं होतं, त्याच्यात पंच्याहत्तर हजार कोटी रुपये आपल्याला बाजूला काढायचे, म्हणजे दहा टक्के रक्कम साधारण बाजूला काढावी लागत होती. आणि त्याच्यात कुठं कुठं काय काय काटकसर करून ते शक्य होतं, रिसोर्सेस वाढवून ते शक्य होतं आणि त्या सगळ्याचा विचार करून आम्ही दिलं. ह्यांनी तर ज्या योजना दिल्या होत्या, पत्रकार मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांच्या योजनांची मी बेरीज मारली, त्यांच्या तीन लाख कोटीच्या पुढे योजना जात होत्या. आता तीन लाख कोटीच्या योजना आमचं सरकार द्या, आम्ही ती ह्या गोष्टी करू. अरे शा बाबांनो, त्याला तीन लाख कोटी रुपये लागतात. पुन्हा म्हणले असते नाही, आम्हाला वाटलं की पूर्वीसारखीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही सांगितलं. आता तर परिस्थिती, आता काळा पेपर कसला ते माग मागे काढला होता, White paper, white paper, श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका काढून असंच ते काही खरं नाही.
White paper. श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका.
आम्ही पण देवेंद्रजींना पण ह्याचा अनुभव आहे, मलाही खूप वर्षाचा अनुभव आहे, एकनाथरावजींना अनुभव आहे, भुजबळ साहेबांना अनुभव आहे, अनेक जण सिनियर लोक आमच्या मंत्रिमंडळात आहेत ना. असं काय करता?
मंत्रिपदाची रेस सातारा जिल्ह्यात लागून राहिलेली आहे.
सव्वीस तारखेला सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होते चिन्हाच्या संदर्भात.
काय तो तो न्यायव्यवस्थेचा अधिकार आहे, कोर्ट त्यांच्याबद्दलचा निर्णय देईल.
नाही नाही
आम्ही आमची बाजू वकिलामार्फत मांडतोय, समोरचे त्यांची बाजू वकिलामार्फत मांडतायत, परंतु आम्ही मुद्दामून जाऊन सभागृहात तिथं बसत नाही. काही काही जण मुद्दामून जाऊन तिथं बसतात. ही एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे का काय मला कळायला मार्ग नाही.
काल पवार साहेब म्हटले.
सातारा जिल्ह्यातले दिग्गज निवडून आलेले आहेत आणि सगळ्या दिग्गजांना अपेक्षा आहे की आपण मंत्री व्हावं. सगळी दिग्गज मंडळी आहेत, अगदी शिवेंद्रराजेंपासून शंभूराज देसाईंपासून आबा शेजारी उभे आहेत, सगळ्यांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे.
मला इतरांचं सांगता येत नाही, मी माझी बाजू व्यवस्थितपणे इथं करणार आहे, मांडणार.
काल काल पवार साहेब असं म्हटले की बारामतीमध्ये जर आम्ही उमेदवार दिला नसता तर महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश गेला असता. युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची तुलनाच होऊ शकत नाही. अजित पवारांनी काम खूप केलेलं आहे त्या ठिकाणी.
अहो, तुलना होऊ शकत नाही, इतर पण उमेदवार होते ना. युगेंद्र धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वय पण संबंध नाही. आणि त्यालाच बरोबर माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलालाच माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा. काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम, तिथंही घरातली मुलगी त्यांच्या विरोधात, त्यांची स्वतःची मुलगी उभी केली. माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली आणि उभी केली. त्या शिंगणे तिकडे गेले म्हणून, नाहीतर शिंगणे इकडं असते तर त्यांच्याही विरोधी त्यांची सखी पुतणी उभी करण्याचा चाललेलं होतं. तीच मला सांगत होती, मला सांगितलं होतं की तुझ तुझ्या काकाच्या विरोधात उभं आहे. असं नाही पाहिजे. तुम्ही ती व्यक्ती उभी करणारी, काम करणारी असेल, जनमानसामध्ये लोकांनी त्यांचे शिफारस केलेली असेल वगैरे, जरी त्या पक्षाचा तो अधिकार असेल तर काहीतरी त्यांना म्हणजे हे प्रयत्न करायला पाहिजे होतं. तसं नाही झालं. जाऊ दे, आता काय करता. जनतेने सगळ्यांचं बघितलं आणि जनतेने कौल दिलाय. आम्ही तो विनम्रपणे स्वीकारलेला आहे. आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे. राष्ट्रवादी congress पक्ष आणि राष्ट्रवादी congress पक्षाचं एकंदरीत सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला संघटनेच्या माध्यमातून करायचं आहे. आम्ही सरकार बघत बघत तेही काम त्या ठिकाणी करू आणि पुन्हा एकदा एक चांगलं वातावरण राष्ट्रवादीच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
देवाभाऊ, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे लाडके भाऊ म्हणून निर्माण झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये.
बास की आता.
तर हे लाडके भाऊ लाडक्या बहिणींची आश्वासनं पुढं अशीच पाळतील का?
ह्यामध्ये आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत ती आश्वासनं पाळणं आमचं कर्तव्य आहे. ज्या योजना दिलेल्या आहेत ते.
Okay, thank you thank you.
चला चला चला.
आपण बघितलं, लोकसभेला मी चूक केली हे अनेकदा कबूल केलं होतं, पण विधानसभेला माझ्या सख्या पुतण्याला माझ्या विरोधात उभं करायची काय गरज होती असं अजित पवार यांनी यावेळेला म्हटलेलं आहे. कराडमधल्या प्रीती संगमावरून ते पत्रकारांशी बोलत होते. आम्ही तिन्ही नेते बसून बैठक घेऊ, मुख्यमंत्रीपद किंवा मंत्रिमंडळासंदर्भातला सुद्धा निर्णय आम्ही घेऊ असं अजित पवार यांनी यावेळी सांगितलेलं आहे.